आजवर आपण Netflix अँड चिल हे करत आलोय, पण आता फॉर्मॅट बदलून Netflix आपल्याला फक्त चिल नाही तर स्क्रोल, वोट आणि डिसाईड सुद्धा करायला लावणार आहे. मात्र Netflixमध्ये होणारे हे बदल नेमके काय, चला तर सांगते. टेक आणि एंटरटेनमेंट विश्वात आज एक मोठी बातमी आली, ती म्हणजे Netflix हा ओ टी टी प्लॅटफॉर्म आता तुम्हाला पूर्णपणे बदललेला दिसणार आहे. Netflixच्या मोबाईल ॲपमध्ये एक खास अपडेट येणार आहे, ज्यामुळे प्रेक्षकांचा वेळ वाचणार आहे. होय, कारण आपल्यापैकी अनेकांचा Netflix उघडून काय पाहायचं हे ठरवण्यात अर्धा वेळ जातो. दुसरीकडे आजच्या सोशल मीडियाच्या काळात बहुतांश युजर्स हे रील्स आणि शॉर्ट व्हिडिओ पाहूनच मूळ व्हिडिओकडे येण्याचं प्रमाण जास्त आहे. त्यामुळे सर्वच कंटेंट क्रिएटर्सना त्यांच्या मोठ्या व्हिडिओंसह रील्स आणि शॉर्ट व्हिडिओमुळेच व्ह्युअर्स मिळतात. त्याच पार्श्वभूमीवर आता Netflixच्या मोबाईल ॲपमध्ये Instagram आणि YouTube short सारख्या व्हर्टिकल व्हिडिओ फीड येणार आहे. त्यात वेब सिरीज, चित्रपट आणि शोच्या छोट्या छोट्या क्लिप्स स्क्रोल करून प्रेक्षक Netflix उघडून काय पाहायचं हे लगेच ठरवू शकणार आहेत. या अपडेटसोबत Netflixची स्मार्ट रिकमेंडेशन सिस्टीम आणखी मजबूत होणार आहे. तुमच्या पाहण्याच्या सवयी, स्किप केलेले शोज, आवडते जॉनर हे सर्व आता Netflix अजून पाहणार आहे आणि त्यातूनच तुम्हाला सर्व कंटेंट थेट येणार आहे. यातला इंटरॲक्टिव्ह ट्विस्ट म्हणजे Netflix काही शो आणि लाईव्ह इव्हेंटसाठी रिअल टाईम वोटिंग आणि ऑडियन्स इंटरॅक्शन सुरू करणार आहे. म्हणजे आता प्रेक्षक फक्त पाहणारा नाही तर कंटेंटचा भाग बनणार आहे. आज Netflixकडे जगभरातून बत्तीस कोटींपेक्षा जास्त सबस्क्रायबर्स आहेत आणि कंपनीचा महसूल सातत्याने वाढतो आहे. पण Instagram आणि YouTube शॉर्ट्समुळे प्रेक्षकांचा वेळ विभागला जात आहे. त्यामुळे Netflixचं पुढचं उद्दिष्ट स्पष्ट आहे. लोकांनी Netflix फक्त रात्री नाही तर दररोज अनेक वेळा उघडावं. याचसाठी Netflixचा आगामी फोकस आहे जास्त एंगेजमेंट, जलद कंटेंट डिस्कवरी आणि सोशल मीडियासारखा अनुभव, पण दर्जेदार कंटेंटसह. त्यामुळे Netflix and chill नंतर Netflix and scroll हा नवा ट्रेंड होणार का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा.